नमस्कार भावान बहिणींनो, आज आमच्या गावचा यात्रेचा पहिला दिवस. या यात्रेचा पहिला दिवस असल्यामुळे आज आमच्या गावामध्ये शर्यतीचे आयोजन केले होते. त्यासाठी सर्व ग्रामस्थ मिळून आम्ही पहिल्यांदा आमच्या गावातील जागृत देवस्थान म्हसोबा महाराजांच्या मंदिरामध्ये आलो. त्या ठिकाणी म्हसोबा महाराजांचा आशीर्वाद घेऊन आम्ही पुढील कामासाठी ज्या ठिकाणी शर्यती आहे त्या ठिकाणी शर्यतीच्या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी एकादशीनिमित्त खिचडी और ज्या लोकांना उपास नाही त्यासाठी लापशीची व्यवस्था केली होती. एकदम बेस्ट व्यवस्था केली होती ग्रामस्थांनी. आम्ही सर्व मित्रमंडळाने गाव गा गावातील ग्रामस्थांनी या प्रसादाचा आनंद घेतला. त्या तुम्ही बघू शकता. लगेच गावातील ग्रामस्थांनी शर्यती सुरू केल्या, कारण टाईम खूप झाला होता. मग तुम्ही बघू शकता आता आमच्या गावचे भूषण फटांगरे.
देवराम खंडू फटांगरे यांचा सिंदोरे अतिशय उत्कृष्ट अशी बारी होणार आहे. पाचशे एकावन्न रुपये इनाम आहे या जोडीसाठी.
शर्यती संपल्यानंतर माझ्या तालुक्याला काम होतं, कारण आमच्या जत्रानिमित्त मुंबईवरून आमची पाहुणे येणं होते, कारण ती खूप वर्षापूर्वी आली होती. तेव्हा जुनं बस स्टँड होतं, आता नवीन बस स्टँड झाले. आणि तेव्हा जुन्या बस स्टँडला त्यांना माहीत असतं सरळ गाडी कुठे लागते, पण आता खूप चेंज झाल्यामुळे म्हणलं मग चला आपण त्यांनाच पिकअप करूया, कारण त्यांच्यात थोडंफार सामान पण होतं आणि त्यांना माहीत नसल्यामुळं म्हणलं चला आपण जाऊया आणि त्यांना पिकअप करूया. त्यांची दीडची बस होती आणि तिला कमीत कमी एक तास उशीर झाला. उशीर झाल्यानंतर मग मी लवकरच पोहोचलो होतो आणि मग त्यांच्या सगळं सामान उतरून त्यांना प्लॅटफॉर्म नंबर दोन व आपली सरळ बस लागते तिथं घेऊन आलो. तिथं आल्यानंतर पण कळालं आपली पावणे दोनची बस आहे, तिला पण खूप उशीर झालेला आहे, कारण ही कधी कधी बस कधी लवकर निघते आणि कधी कधी ते एक एक दीड दीड घंटा उशीर करते. मग शेवटी फायनल बस पाचची वाट पाहत बसलो.
काय आमची प्लॅटफॉर्म नंबर दोनला आमची बस लागली आणि तुम्ही बघू शकता ग बसला तुफान गर्दी होती, कारण पठार भागावर सगळ्या गावांची जत्रा असल्यामुळे सर्वच माती बाईक बसची वाट पाहत होते. आम्ही फायनल गावात पोहोचलो संध्याकाळी. आमच्या गावातील तरुण मित्र मंडळ नाशिकला गोदावरी नदीवरून मारू म्हसोबा महाराजांच्या अभिषेकासाठी पाणी आणत असते. त्यांची का गावातून कावडची यात्रा सुरू झाली आणि त्यांची मिरवणूक पाहू शकता तुम्ही.
कावड यात्रेची मिरवणूक झाल्यानंतर जे बा तर मित्रमंडळ नाशिकला कावडीसाठी गेले होते त्यांच्या गावातर्फे सत्कार केले गेले. बोला म्हसोबा महाराज की जय.